राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज योगायोगाने स्टोरीच अशी आहे, म्हणजे त्या स्टोरीची गरजच ती आहे, घटनाच अशी घडली की थोडंसं तुम्हाला आतलं सांगावं लागणार आहे आणि ते सांगायचं बळ मला मिळो, ऐकायचं तुम्हाला मिळणार आहे त्यात बदला. तुम्ही लई चावाट आहे मला माहिती. विषय असा आहे की विषय गंभीर आहे, पण तुम्ही त्याला असं दुसरीकडे वळण देऊ नका. विषय गंभीर विषय आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यातून तुमच्या लाईफमध्ये असा प्रसंग जर आला, येतोच, प्रत्येकाचे येणार आहे, तर त्याला सामोरं कसं जायचं याचं नॉलेज घ्यायचं बा, बाकी डोक्याला ताणच करायचा नाही. आपण आता direct straight to the point, मी सुद्धा इंग्रजी बोलतो. नाशिक द्राक्षे खतरनाक, पण नाशिकमधील शिरपूरमध्ये घडलेली घटना, शिरपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विजय पवार हा मुलगा 22-23 वर्षाचा कामानिमित्त नोकरीनिमित्त तिथून डायरेक्ट गुजरातमध्ये सुरत. कपड्याचं तुम्हाला माहिती आहे, मोठमोठे मिल, सगळी दुकानं, इथं जे साडी 500ला तिथं 220 रुपयाला, एवढा फरक असतो. हा, इथं आयराला आपण घेतो ना साध्या 200 रुपयावाल्या, तिथं 60 रुपयाला, एवढा फरक असतो. इथं जे 2000ला घेतो तिथं 700 रुपयाला, एवढा फरक असतो. तशा दुकानात गेला, कामाला लागला, बोल बच्चन होता जरा, आणि केलं बा त्यांनी काम चालू. काम चालू केलं, मालकाला आवडलं, मला तुम्ही रूम घ्या इथं. रूम घेतली, तिथं राहायला आला. आणि हा काय लग्न बिग्न जायला नव्हतं विजयचं. आता विजय हा सगळं व्यवस्थित करताना काय होतं, पैसा पैसा मेन आहे सगळ्यात ना. ह्याला काय लय वाकडं तिकडं बाहेरचं नाद नव्हतं. गावाकडं हा नाही कधी मध्ये जोडदारांच्या बरोबर 90 बिंटी, पण तिथं एकटा जीव सदाशिव, काय खर्च आहे, 18-20 हजार रुपये मिळायला लागलं, वरून कमिशन वेगळंच, याची तर चांदीच झाली बुवा. आता म्हणला पैसे आपल्याला काय, आणि पोरं आत्ताची काय इडी नाही कोण, प्रत्येकाला आपलं भवितव्य कळतं, ज्याला कळत नाही ती तशीच राहतात बिगर लग्नाची. तो म्हणला लग्न झालं पाहिजे, वर्षातून वर्षात पैसे साठव जरा, बायकोचं डाग करावं लागत्यान, डाग म्हणजे बायकोचं दागिनं करावं लागत्यान, लग्नाचा खर्च आहे साध्या पद्धतीने केलं तरी, आणि प्रपंचासाठी पुढचे हे पैसे चार पैसे कामाला उपयोगी पडत्यान. झालं, केलं काम चालू. कामात मग्न, थोडाफार एन्जॉय करायचा कावा तरी डोक्याला. तो ज्या बिल्डिंगमध्ये राहायला होता रूममध्ये, त्याच्या शेजारच्या रूममध्ये अवंती सावने नावाची मुलगी, सावने कुटुंबीय तिथं राहत होतं. आता ही अवंती ह्याच्या वयापेक्षा एक वर्षाने लहान. शिक्षण संपल्यावर कसं असतं, जिना असला ना जिना की शेजारी कोण आले काय आलं, उतरताना चढताना एकमेकाला बघतो, मग त्यांची अशीच ओळख नजर नजरा नजर झाली, हाय हॅलोनी सुरुवात झाली, वाढतं. आणि बऱ्याच जणांची लफडी लफडी, लग्न, प्रेम, आणि शेवट काहींचं घटस्फोट, काहींचं बा टिकतं बी सगळं. शक्यतो सेमच असतं. ओळख झाल्याच्या पुढं याच्याकडे होती जुनी स्प्लेंडर. म्हणला मी कितीला सुटणार आहे, सोडतो आणतो, सोडवायला लागला. ती म्हणले मग घरी जायची सोय, मग एक दोन दिवस एक दोन तास ओव्हर टाईम केला तरी चालन. तिला घेऊन ते सोडवायचा. त्या घरच्यांना एकटाच राहतोय म्हणल्यावर त्यांनी गोडधोड काय आपण करतोच की कधी रविवारचं काय नॉनव्हेज करू शकतो किंवा आपण सणवार असल्या एखादा गोडधोड पदार्थ करतो, कधी श्रीखंडपुरीचा बेत असतो, ती त्याला बोलवायची. आज नका जे डबा सांगू, जेवायला या. चालतंय म्हणलं, त्याला काय तेव्हा म्हणला भिखाऱ्याला 12 घर आपलं मिळतंय ना. आणि त्या डोक्यात ती जेवणापेक्षा महत्त्वाचं ही अवंती होती. मला पोरगी तर लय खासे, पण आता पांडुरंगा बघ रे बा माझ्याकडे एवढं जुळून देच भाऊ काही म्हण भाऊ, मारणाचं तिच्या पुढं पुढं करायचा. आणि तिला बी मनोमन हा आवडला होता. आता तिला आवडलं ह्याला आवडलं, आपलं काय काम आहे तिथं डोकं द्यायचं. पण मॅटर कसा होतो गदाळ बघा. आईवडिलांना म्हणले ह्याच्याशी मुलगा चांगला आहे ना तसा आहे, पण तुझ्या योग्य नाही. म्हणले का आम्हाला गव्हर्मेंट सर्वंट पाहायचा आहे किंवा जरा तू आपल्यापेक्षा श्रीमंताच्या घरी मुलगी जावा आणि आपल्यापेक्षा वरचढ कुळाच्या घरी जावा. करताना तुम्ही थोडी हलक्या कुळातली केली तर ही जुन्या माणसाची म्हणे तुम्हाला सांगतो, हलक्या कुळाशी आपली मुलगी पाया नाही पडली पाहिजे त्यांच्या. लक्षात आला का विषय? आपली द्यायची ती मोठ्याला आणि करायची ती लहानाची. म्हणजे परिस्थितीत नाही म्हणत मी, ते कुळ हा प्रकार असतो त्याच्यात म्हणतोय. ही जुनी माणसांचं चाललेलं आहे, अजूनसुद्धा आतून बरंच बघितलं तर लोकांना कळत नाही. झालं हो ह्यांचं पटापटी झाल्यावर घरचे म्हणले ही काय नवरदेव नको आपल्याला, तू काय तसं विचार करू नको बरं का. नाही नाही म्हणले मी अजिबात करत नाही. पण पोरीचं कसं असतं, पोरी जातीचं. आणि ही अवंती ही तुम्हाला सांगतो अजिबात खराब पोरगी नव्हती. त्याला घरनं संस्कार चांगले होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती नाकासमोर चालणारी होती. पण तिला असं वाटलं की लग्न करावं आपल्याला. आता देवाने हा देह दिला आहे, प्रत्येकाला इच्छा आहेच ना आपले शरीर सुख मिळावं किंवा आपला एक संसार असावा, आपल्याला गोंडस बाळ असावं, नवरा असावा. म्हणजे भले तो कधी मध्ये 90 हाणून आलाला असला तरी चालेल, पण असावा कमीत कमी. नवरा असला, जोडवी असलं, कुंकू असलं, मंगळसूत्र असलं, म्हणजे जे शपथ आहेत बाहेरची लाळ गाळणारी ही जरा गप्प पडी देत असं. आणि ती एकटी बाई म्हणलं की थोडंसं ती तोंड लासा लासा करतं त्यांचं, असं असतं ती. तुम्हाला आतलं कळायचं नाही. ह्या गोष्टी ह्या स्टोरीमध्ये नेमकं आतलं सांगावं लागणार आहे. आता बघू आता काय होतंय. ते पटापटी झाली. शिव म्हणला माझी घरची परिस्थिती काही एवढी चांगली नाही, पण मी कमावत आहे आणि मला एवढी माझ्याकडे पेमेंट आहे, पैसा मिळतो आहे किंवा माझं 2-3 लाख रुपये साठलेलं पण आहेत. मी तुला सुखी ठेवीन, तुला कामसुद्धा करायची गरज नाही. तुझी इच्छा असेल तर कर, नाही तर करू नको, पण प्लीज माझ्या एवढं जे विचार कर एक नवरा म्हणून, म्हणजे प्रपोज केलं.
तिला म्हटलं बरं आहे, मी तिच्या मनात तो बसल्याच होता. आणि प्रेम किंवा लग्न ह्या संबंधात बऱ्याच वेळा मुली त्या पुरुष जो आहे त्याची परिस्थिती तर बघत नाहीच, फक्त त्याला बघत यात. आणि तिथं इतकं फसतात बेकार बऱ्याच जणी की अक्षरशः दोन दोन हाताने ठाण ठाणा बॉम्बलाची पाळी त्यांची होती काही दिवसांनी, की बाया मला तर त्यावेळेस ही अवलाद बरी वाटली, ही तर लय नीच निघाला, अशी परिस्थिती तयार होती. तुम्ही एखाद्याला सखोल जाणून घ्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ते जाणून घेतलं ना स्वभाव की त्याची चौकशी करायला लाख लपडी, बाकी तुमचं नशीब, काय करणार शेवटी. ही म्हणली चालते बा, I am okay. तिथं काय दोघांची वय पूर्ण होती, काही विषयच नव्हता. त्यांनी सुरत या ठिकाणी कोर्टामध्ये कोर्ट मॅरेज केलं, कोणालाही न सांगता. आता 100 रुपये रिक्षाला भाडं दिलं असतं तर तिचे आईबाप हजर राहिली असती ना, पण त्यांना तिला द्यायला त्याला आपापल्या घरचा अंदाज असतो, भावाचा बापाचा, की बाबा ही संमत देतील का नाही. म्हणले नाही नाही, कोर्ट मॅरेज. मग आता आता आमच्या इकडं पुण्यात बघा, जिथं लग्न लागतं तिथं सगळं भाड्याने मिळतं, मामा मिळतो, साक्षीदार मिळतात, त्यांना फक्त खाण्यापिण्याचा खर्च करायचा, सगळं ओके तपूनच असतात तिथं. फक्त पुरी जाऊस तर वार, पोरं जाऊस तर वार, विषय संपला. कागदोपत्री फक्त कायदेशीर केलं जातं सगळा विषय, सगळे मिळते आता भाड्याने. हा आईबापा गेली म्हणतात बोसाड्यात तिकडं, आणि ही लग्न करतात बघा इकडं, असं तर आहे. आता ह्या घटनेमध्ये लग्न हारबीर घातलं, सगळं रजिस्टर लग्न झालं, गेले बा घरी. आता दुसरीकडे जाणार आहे, तिला एक तर त्याची खोली आहे शेजारची, आईबापा समोरच गेली, त्यांच्या पाया पडायला लागली. आता ही जी कुटुंब शांत संयमी चांगलं असताना त्याला मनातून दुःख झालं, वेदना झाल्या की माझं लेकरू आहे, ही चुकी झालं, तिचं लग्न पाहायचं होतं, तिचं सगळं आम्हाला करायचं होतं, तिचं सगळं तिला हळद लागताना पाहिजे, ही स्वप्न असतात आईबापाची, ती काय पूर्ण होऊ शकली नाही. पण जाऊन द्या, कशी काय ना, पुरी तिच्या मनात निर्णय घेतला, ती केपेबल आहे, वय वर्ष 20ची 21 आहे, काय अडचण नाही. तिच्या सुखात आपलं सुख मानून ती दोघं शांत बसली. भावाचं काय डोक्यात नव्हतं. भाऊ म्हणला तुमचं असं तसं चलून द्या, जाऊन द्या गाडी. म्हणली तू सगळं केलं आहे, पण तू सर्वांगान विचार केला आहे का? म्हणली काय विचार करायचा, नवरदेवाच्या वडिलांच्याकडे त्यांच्याकडे काय परिस्थिती आहे काय? मला त्याला काय तुमच्यासमोर फोन लावतो. तो खुश झाला, लग्न झाले, हार पडला होता ना, तिकडे घरी फोन केला. म्हणला मी लग्न इकडे केलं आहे सुरतमध्ये. बरं बरं. मग तिकडून आता म्हातारी तुम्हाला माहिती काटाका असते, बाप काय नाही मला विचार. म्हातारी म्हणली ती पोरं तिकडंच काढतो आणि त्यांची तिकडंच करून तू तिकडंच राहा. म्हणले तू आम्हाला तुझ्या पद्धतीनं काय करायचे ना तू चलून दे. म्हणले आमचं आम्हाला हाय एक म्हणले घरी, मग असं असतं लोकांचं काय काय सर्किट असतात काय काय, तू तिकडंच आम्हाला नको गुजरातमध्ये जाऊन द्या गाडी. आयला मला माझं बी घरी राव मिळली असती 4-2 एकर, पण ती आता शक्यता कमी वाटते, पण बघू नंतर. म्हणला पण हे बघ तुझ्यासाठी वाटेल ते म्हणला, काय काळजी करू नको. ते म्हणले ठीक आहे. झालं महिना 2 महिने 3 महिने 4 महिने 6 महिने 12 महिने एक वर्षापर्यंतचा काळ हा त्यांचा अत्यंत सुखाचा आणि तो पिरियड असाच असतो त्यांना ठेवा. एकमेकाला शरीरापेक्षा मन जास्त सांभाळून घ्यावं लागतात. बऱ्याच लोकांना काहीच कळत नाही, तुम्हाला सांगतो की लग्न केलं तरी कसं करायचं हे सुद्धा कळत नाही. काहींना लाजाळू असतात, पुरुष लाजाळू असतात, काही स्त्रिया लाजाळू असतात, त्यांची मनं जुळायला त्यांना एकांत. मग ती हनीमूनची जी कल्पना ना याच्यातून आलेली आहे. तुम्हाला सांगतो आपले जे संस्कार आहेत ना सगळे, की 16 लग्न आणि 16वा 16 दिवसांनी पूर्वी, ही 16 दिवस कशासाठी, तर चर्चा करायसाठी, एकमेकाला वेळ मिळावा, एकमेकाला मन समज, एकमेकाचा विश्वास दृढ व्हावा म्हणून तर ही इतकी सुंदर आणि परफेक्ट संस्कृती आहे आपली, हिंदू सनातनी हिंदू. बाकी तुम्हाला कुठं काय बघायला मिळत नाही. हा झालं, ह्यांचं 12 महिने ओके गेलं. ह्याच्या जी मनात एक खटकी होती, खटकी खटकी आता शेतकऱ्याला चांगली कळते, मला काय शुद्ध बोलता येत नाही ती काय खटकीला काय म्हणतात, तिडा आडा होता एक, आडी होती, तिडा होता एक, की पण त्याने बोलून नाही दाखवलं कुणाला. हा जो विजय पवार आहे याच्या डोक्यात असं होतं की लग्न झाल्यानंतर पहिलं जे मूल आहे हे चांगलं 2-3 वर्षांनी होऊन द्यावं, लगेच नको. याचं कारण असं होतं की गावाकडे आले की त्याचे मित्र होते 4-5 एवढे, यांच्यात ते पार्टीला बसायचं, जुनं मित्र भेटल्यावर आठवणीला उफळायला लागायच्या आठवणी, बसा आज इकडं आज तिकडं, पिऊन यायला लागला. बायकोनी गोड बातमी दिली एक दिवस या अवंतीने की मैं तेरे बच्चे की माँ बनने वाली हो. आपण डायलॉग लय वेळा ऐकलेला आहे तो. शिव खुश झाला, पण हा काय तितकाचा खुश ना दाखवायला तेवढ्या पुरतं. तिला वाटलं बा हॉटेलमध्ये जेवाय नाही काय नाही, गजरा आणीन बा 4-5 काय नाही. आणि म्हणले काय भानगड आहे बा ह्याला काय, म्हणले ठीक आहे असून दे असून दे. गेलं 2-3 महिने गेलं, 4-5 महिन्याची प्रेग्नंट असताना हा ह्याचं शारीरिक संबंध करण्याचं प्रमाण वाढलं जास्त बरं का. ते बायकोच्या लगेच लक्षात येतं. आणि म्हणले ह्याचं काय ह्यो असा मेंटली काय फॉल्टी बिल्टी आहे काय, ते आधी त्याचा एक विशिष्ट टायमाने समजा ह्यो यायचा माझा, म्हणजे थोडक्यात संबंध करायचा. ते मराठी भाषेत लय अवघड आहे बरं का, तुम्ही जरा समजून घ्या. आणि हे सारा दाटच कसं काय एवढं टंगडी टाकीत आहे, त्याचा प्रॉब्लेम सांगतो मला काय होता. आणि लोक सांगत नाही तुम्हाला, हेच काढून फक्त मी सांगतो महाराष्ट्रात. ह्याचे जे मित्र आहेत हे मित्र चांगले काही वाईट काही लाग, कुणी काही म्हणू आपल्याला कळलं पाहिजे ना कुणाचं ऐकायचं. हे काय त्याला सांगायचे, म्हणला लग्न प्रेग्नेंट मंडळी, मग वाटलं झालं, म्हणलं तुझं आता काय करणार, म्हणलं म्हणला क्वालिटी राहत नाही अजिबात. त्यात लग्न झालेला होता तो सांगायचा, म्हणला पार लूच पडतंय, लग्नानंतर मुलगा झाल्यानंतर काय नाही, लग्न झाल्यापासून मूल होईपर्यंतच काळ एक नंबर मानला, कसं फिटिंग राहते असा विषय होता. ही खटकी बसली याच्या डोक्यात, या विजय पवारच्या. पण बायकोला ते डिस्कस करायचं, आपण 2 वर्ष मूल लेट केलं चालेल का किंवा काय, म्हणजे तुझी बायको आहे लग्न, तू बोलू शकतो ना, न बोलण्यामुळे मग किती प्रॉब्लेम होत्यात. मग हा डायरेक्टच 7वा 8वा चालू झाल्यावर ह्याने त्रास द्यायला सुरुवात केल्यावर ती म्हणली चला आता माहेराला डिलिव्हरीला गेली. आईवडिलांनी व्यवस्थित सांभाळली, तिचं सगळं केलं. सुंदर सोन्यासारखा मुलगा तयार झाला जन्माला. 2 महिने झाले की आले, हा हात्यार शिवटूनच तयार होता. कवा एकदा इथे काय बा बदल झाला आहे, काय झालं हे प्रॉब्लेम असा. त्यांनी नंतर संबंध केले, नवरा बायकोचे संबंध झाले. अर मला पार राया गेली, मला तुझ्यात अजिबात क्वालिटी नाही राहिली असं. आता ह्याच्या पाठीमागचं टेक्निक आणि त्याच्यात त्यांचे वाद व्हायला लागले, ह्याचं पेण्याचं प्रमाण वाढलं. म्हणलं जशी तू पूर्वी होती ना तशी राहिली नाही. आता ह्याच्यात आतली गोष्ट तुम्हाला सांगतो, नॅचरल निसर्ग आहे हा, जनावर असू माणूस हा एक प्राणीची, यांनी आतापर्यंत पार चंद्रावर जाऊन परत यशस्वीरित्या खाली आला असला ना तरी याला अजून सेकंड स्टेपच्या पुढच्या कॅन्सर उपचार करता याला, या माणसाला अजून रक्त तयार करता आलं नाही. आणि या माणसाला देव आहे का नाही हे सुद्धा अजून कळलेलं नाही. हे माणूस कचून पाप करतोय सध्या. हा माणूस म्हणजे काय लय चांगलाच, सर्वात नीच प्राणी माणूस, लक्षात घ्या. आणि जी चांगली लोकं आहेत ना त्याच्यामुळे हे जग चाललंय, हा नालायकामुळं नाही. आज लक्षात ठेवा. या घटनेमध्ये प्रॉब्लेम असा आहे, हा विषय थोडा समजून घ्या तुम्ही, आतली गोष्ट तुम्हाला सांगतो. योनी ही टाईट पोझिशनमध्ये असते, कुमारी असते त्यावेळेस, बरोबर. पण निसर्गानुरूप तिचं लग्न झालं, शरीर संबंध झाले, गर्भधारणा झाली. आणि गर्भधारणा झाल्यानंतर पोट किती मोठं होतं, आपली कातडी जी ते आपले कातडी आहे किंवा जे आपलं ही आहेत पेशी आहेत, ह्या ताणल्या जातात, त्यांची साईज वाढते. आणि योनी मूल होत असेल तर ती पण ताणली जाते. डिलिव्हरी व्यवस्थित होते, आपण बरं वाटतं बाबा सुखरूप झाले ना, बाळबाळंतीन बरी आहे ना, अमकं तमकं सगळं असं. पण नॅचरली हा बदल असा आहे की तिची जी फिटिंग होती ती निघून जाते, ते सैल होते, हा त्याच्या मागं टेक. आणि हे निसर्ग आहे, हे ॲक्सेप्ट करून तुम्हाला पुढं चालाय पुढच्या आयुष्यात, ह्या जीवनाच्या येत. आता आता सिटीत बघा बऱ्याच ठिकाणी असं फॅड आहे की समजा पोरगी टाकली तिकडं कॉलेजला बिलेजला, त्याच्यातले प्रकार आहेत तुम्हाला सांगतो. ते काही म्हणते फक्त वर हात लावायचा, खाली अजिबात हात लावायचा नाही. काही जण म्हणजे आधी लग्नाच्या आधी बरं का, काही जण फक्त 69वर बघतात, काहींना तर गड्याची गरज पडत नाही, पुरतली पुरतच कार्यक्रम चालतो, ज्याच त्याच्या हिशोबाने चालते ती. पण सगळं होऊ द्या, काही सगळं करून बसतात, त्याला काही इलाज नाही. पण तरी ती फिटिंग सावध राहते का, थोडंच मूल झालेलं आहे, मूल नाही. मग ज्या वेळेस लग्न होतं ज्या नवरदेवाबरोबर, नवरदेव तर खुश असतो, ती नटलेली नवरीन बिवरीन त्याचा ते मेकअप ते बघितलं ना, आणि ते गाणं बहारो फुल बरसाओ मेरा मेहबूब आया है. हा, ती महबूब नसतो तो, असं महबूब समजा, पण ही महबूब नसती. सगळा कॉलेज सगळा सोचू हे खाके बिल्ली चली हचकोत असला प्रकार असतो. पण जाखली 1.25 लाखाची काय करता आता, कुठं खोलून दाखवता आणि कुठं मिळतात दुसऱ्या तरी. ही असं जग आहे. ती बऱ्याच जणांची पोरं सुद्धा त्यांच्यासारखी दिसत नाही. तुम्हाला सांगतो, आतली गोष्ट नाही सांगत, लय कालवा कालवी होईन समाजामध्ये मी लय खरं सांगितलं तर. ही ते फिटिंगचा हा जो प्रकार आहे ही नॅचरल, ह्याच्यात काही हे नाही. याच्या डोक्यात खटका की ती तशीच राहिली पाहिजे. मग नवीन मुलं मुलं काय करतात आता की 4-5 वर्ष मुलंच होऊन देत नाही त्यांना, त्या जीवनाचा, त्या वैवाहिक जीवनाचा आनंद घ्यायचा असतो, सोपं आहे ना. नंतर मुलं आता परिस्थिती 40व्या वर्षी नवर लग्न होत्यात सिटीत, ते करिअर दुनियादारी अमकं तमकं. मग 45व्या वर्षी जर पोरगं झालं, 5 वर्ष इथून पुढे एन्जॉय करताना 45व्या वर्षी जर पोरगं झालं, ती पोरगं अग्नी द्यायला पण नसणार, कारण 75 हा जगत नाही. हिला थाळी ही पैसा, करिअर आणि स्त्री सुख आणि ते ह्याचा कधी मेळ बसला नाही बरं का. तुम्हाला सांगतो लग्न कधी काय हे लय गिचमिडक आलाय सगळा. आता बघा मॅटर काय होतो, ह्यो म्हणला क्वालिटी संपली म्हणला तुझ्यातली, आपल्याला जमत नाही म्हणला, असं चालणारच नाही म्हणला. आणि आता कसं कुठली बस स्त्री असू द्या, हा एखाद्याची बुवा लय अशी बेकार दिसायला, चेहरा बेकार आहे, रंग नाही, रूप नाही, काय नाही, ती सुद्धा व्यवस्थित 50 वेळा बघते, चापून चुपून व्यवस्थित. का स्त्रीला आपलं सौंदर्य आवडतं स्वतःच, हे ध्यानात ठेवा. ती असू नसू तो भाग वेगळा, पण तिला सौंदर्य आवडतं. तिला तुम्ही अशी मानसिक हिनवायला सुरुवात केली ना, तू बेकार, तू वाईट आहे, तू चांगली नाही, तू माझ्या गळ्यात पडली का, दुनियादारी लाख लफडी, त्याचा तिच्या मानसिकतेवर परिणाम होतो हे लक्षात ठेवा. हँग होत्यात बाय हँग, हा सोपं नाही ती. आणि त्याच्यातून वाईट घटना घडली. ह्यांनी सारखंच तुझ्यात क्वालिटी संपली, पहिली तर चांगली होती आणि क्वालिटी संपली. सोन्यासारखा चंद्रासारखा मुलगा झालेला ह्या बाडकावला कळला नाही. ते पोरासाठी आयुष्य जगायचं, ते पोर काय याची फिटिंग आणि सुटिंग करीत बसला. त्या पोराचं भवितव्य बघायचं, त्याला लेकराला खेळवायचं, मांडवी घेण्यात पोरगं मुतल्यावर तर काय सुखी, बापाला विचारा कोणतले बी जाऊन, आजी बाप झाल्यात त्यांना. पोरगं मुतला ना बापाच्या ह्याच्यावर तरी त्याला लय आनंद होतो. ही आतली गोष्ट सांगतो मला, तुम्हाला लग्न झाल्यावर कळलं, आता नाही कळायचं. म्हणजे बुवा आपला पोरगा आहे, मुतून दे आपलाच बापाची मांडी, असा विषय असतो तो. लय भारी काम. ही याला हिन त्या बायकोच्या मागं लागली, तिला मानसिक त्रास दिला. आणि मग एक दिवस तिने आईला फोन केला आणि रडली, म्हणली तो म्हणतो तुझ्यात काय राहिलं नाही असं तसं. ह्याच्यात आमच्या जुन्या माणसात एक म्हण आहे, तुम्हाला सांगतो की एखाद्या घरी बायको बाळातीन झाली न नवऱ्याला का विचारलं प्रश्न शेजारी पाजारी नातेवाईकांनी, हे कसं काय बाळ बाळातीन बरे आहे का? आता ते जुन्या माणसाची म्हणे बरं का. हा, ते आता बुडली म्हणून परत तुम्हाला आता उलगडून सांगायची पाळी आली. तो इकडून म्हणतो बिळाचं झालंय बध आणि बाळाला काय दाढ भरली. ही म्हण लय जुनी आहे. हा, म्हणजे इंग्रजांच्या काळांच्या आधीपासून आहे. म्हणजे असं आहे, म्हणजे ह्याच्यात जुन्या माणसांचं शिक्षण नव्हतं, पण त्यांचं समाजव्यवस्थेवरची पकड किंवा संसार कसा करायचा परफेक्ट नॉलेज त्यांना होतं. तुम्हाला सांगतो, ते आजकाल राहिलेलं नाही. हा, ती त्या लोकांनाच होतं. ही नैसर्गिक प्रक्रिया, त्याचा सामना प्रत्येकाने केला पाहिजे. अति सुखाच्या अपेक्षा पायी मॅटर असा वाढला की त्या अवंतीने आईला फोन केला, म्हणली मला म्हणतोय तुझ्यात क्वालिटी राहिली नाही आणि तुझं लूच पडलं आणि दुनिया झाली न मला फसावलं आणि दुनिया हे पेल्याच्या नादात हे करतो, शिवेगाळ करतो, हानमार नाही करतो, शिवेगाळ करतो आणि मी थकले मम्मी. तू म्हणत होती ती बरोबर आहे. आई वडील आणि भाऊ आणि मी चौघांच्या विचारानेच लग्न जमायला पाहिजे होतं. माझा हा निर्णय चुकला मम्मी. आणि रडायची पोरगी. आईचं त्यावेळेस आईबापाच कसं असतं, ज्या त्या वेळेनुसार ते ते सल्ला देतात आणि 100% योग्यच देतात. म्हणले आता झालं गेलं गंगाला मिळालं, आता हा तुझा प्रपंच मुलगा नवऱ्याला तू सहन करायला शिक, थोडं सहन कर, काही काळ निघून गेला, प्रत्येक काळ संपतो, काही काळ निघून गेला की सगळं व्यवस्थित होईल. हा, फक्त तू धीर धर, असा मोलाचा सल्ला आईने दिला. पोरीच्या काय डोक्यात बसला नाही. इतकी छान मुलगी, तिने त्या रात्री गळफास लावून घेतला. सकाळच्या पारी यांची उतारली, मुतून आला, पेलं मुतायची अशी ती, मुतून आला तर वर आडूड झाला. अर म्हणलं अवघड झालं बाबा, हे अचानक असं कसं काय झालं. आज रात्रीचा फोन होता. आणि ध्यानात ठेवा, तुमची सासरवाडी तुम्हाला अर्धा तोळा एक तोळा घालत असेल, तुमची सासरवाडी तुम्हाला श्रीखंड देत असेल, कोंबड्या कापित असेल, बकऱ्या बोकडाचं मटण घालीत असेल, काय काही किती जीवनात सासरवाडीला गेल्यावर जेव्हा त्यांच्या पोरीला दगा फटका होतो ना, राम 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 न सांग, तुम्ही अपेक्षासुद्धा करू शकत नाही. शेवगा ह्योच होता ना तो भाडिया साहेब, याला फसाव द्या, असा विषय असतो. ही जी दुनिया जाणून घ्या तुम्ही, ही फक्त दुनिया कशी आहे माहिती आहे का, तोंडाव एकन पाठीमागे एक असतात. बरोबर त्यांचं लेकरू गेलेलं, त्यांनी असं काय कचकून सगळ्यांनी जबाबंदी पोलीस स्टेशनच्या पुढं धरणं बिरणं उचलला टाकला ना आतमध्ये, परफेक्ट केस टाकली. हा, त्याच्या आईबापाला सोडलं, फक्त त्याला एकट्याच्या विजय पवार. आता फिटिंग कुठं काही त्या मोतारीत आली लोकं त्या ह्याच्या जेलमधल्या, अशी लोकं आहेत दुनिया. गेलं ती बिन बाबा बाबा तिकडं, आणि काय करणार आहे आता तिथून येऊन आणि जाऊन त्यो काय केस चालन, कशी चलन, कशी ह्या ते, पण आत्महत्येस प्रवृत्त ही भयंकर प्रकारचा गुन्हा आहे. म्हणतो 10-12 वर्ष लागले तरी हा माणूस इथे येऊन काय करत नसतो. फक्त वाईट एवढं झालं, मुलाची जबाबदारी की जे आई किंवा वडील देऊ शकले असते ना, वडिलाच्या नव्हते डोक्यात, पण जे आई होती ना त्या पोराला काय ना, हां, आई टायमालाच त्याचं त्याला पाजणार, त्याला दूध पाजणार, त्याचं सगळं स्वच्छ करणार. आता तास दोन तास सगळा लेट होणार, हां, असा विषय असतो. करायला कोण काय टाकून देत नाही, सोडून देत नाही, पण जी आई देते ना सोन्याचा घास त्याला देणार आणि ती शिळे पाका खाणार, हे दुसरं कोण नाही करू शकत. किती जवळचा माणूस असून द्या. याच्यातून बोध घ्या आणि ही फिटिंग बिटिंगच्या भानगडीत काय जास्त पडू नका. आहे ही दुनिया अशी आहे आणि आहे ह्याच्या सकट स्वीकारणं, जिंदगी जो भी दे ले लो. रामकृष्ण हरी माऊली.